नाशिक ग्राहक रक्षण समिती वर्धापन दिन व पुरस्कार समारंभ नाशिक रोड येथे धूमधडाक्यात साजरा. डॉक्टर आशाताई पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती यांच्यासह प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आणि माहिती पत्रकांचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. उत्कृष्ट पदाधिकारी पुरस्कार वितरण करण्यात आलं. यात विशेष पाहुण्यांचं मार्गदर्शन सुद्धा लाभलं. मंदाकिनी भोसले मॅडम, ग्राहक तक्रार निवारण आयोग अध्यक्ष महेश चौधरी साहेब, अन्न व औषध प्रशासन सह आयुक्त अनिल गिरणारे साहेब, वैद्य मापनशास्त्र सदाशिव थोरात पुणे, हिरामन क्षीरसागर कल्याण, सल्लागार पाक्षिक नयमल्हार वृत्तपत्र, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, डॉक्टर विजय घबळे अमरावती, डॉक्टर शीतल विसावे हिरकणी फाउंडेशन अध्यक्ष नाशिक, चेतनाताई सेवक संस्थापक राधिका फाउंडेशन नाशिक अध्यक्ष हिरकणी ग्रुप मेघा शिंपी, दिलीप फडोळ मुख्य मार्गदर्शक आणि दिग्दर्शक म्हणून काम पाहिले व उत्कृष्ट पदाधिकारी सौ कांचन जाधव व नवनाथ धनवटे रोख 11,000 रुपयांचं बक्षिसाचे मानकरी ठरले. गोपाळ कचवे 5,000चे मानकरी ठरले. सन्मानचिन्हाचे मानकरी किशोर ओसवाल, योगेश मालुंजकर, संजना गायकवाड, प्रकाश खरनार. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विजय बागुल, नाशिक.
अशी जिजामाता, तिला स्मरून मी आज आपल्यासमोर उभी आहे. ज्या ज्या समाजात उत्कृष्ट काम करणाऱ्या नारी असतात, ज्या काही योद्धा होऊन गेल्या, त्यांना स्मरून आज मी या ठिकाणी आपल्यासमोर प्रेरणा घेऊन उभी आहे. जसं प्रत्येक हिरा तराशला जातो, तसंच मी तराशल्याप्रमाणे माझ्या या संस्थेत आता मी छोटे नॉर्मल थोडे थोडे सर मी पदाधिकारी जमा केले, जे मेन मेन आहेत, जे महाराष्ट्रातून, पण त्यांची टीम असंख्य, कुणाची 150 आहे, कुणाची 50 आहे, कुणाची 200 आहे. अशा प्रकारचे जे माझे पदाधिकारी इथं आलेले आहेत, परभणीवरून असू दे, कल्याणवरून असू दे, नवनाथ धनवटे, विजयाताई आहिरे, आमचे तानाजी मालुसरे, नंतर बीड लढवणारे आमचे असंख्य भाऊ, जे मी माझे धर्मभाऊ म्हणते, मग लहाने बंधू असो सुरुवात झालेली. माझा कोकणचा पट्टा म्हणजे माझा मिलिंद भाऊ, मिलिंद बोर्डीकर. आपलं नाव न घेतलं तर मग कार्यक्रमात आज मी माझ्याही लोकांचं नाव घेण्यासाठी मला गरज
बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझी खरोखर सुंदर गेली. आयुष्याची सकाळ माझी खरोखर सुंदर गेली. आता सकाळ म्हणजे कसं, मानवी जीवनामध्ये मनुष्याच्या तीन अवस्था काउंट केलेला गेला: बालपण, प्रौढ, एक तारुण्य आणि प्रौढपण. म्हणून सकाळ हे म्हटलंय बालपणाला. अतिशय खानदानी, सुसंस्कृत आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न घरात जन्माला आलेले आहे. असं नाही का त्यांनी स्ट्रगल का त्यांना फार काही करून ह्या गोष्टी साध्य झालेल्या आहे. सधन घरात जन्माला आलेले आहे.
पण त्या सदन घराच्या
करण्यात आला. सेलिब्रेशन या हॉटेलमध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून काही पुरस्कारार्थी या ठिकाणी आले होते. त्या ग्राहक रक्षक समितीच्या माध्यमातून जे कार्यकर्ते चांगलं काम करतात त्यांना उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला.
नमस्कार, मी अंशुला लोकसाक्ष न्यूजमध्ये आणि आज आपण इथे आलो आहोत वर्धापन दिनाच्या बद्दल ग्राहक समज सॉरी.
त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातल्या लोकांना वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये मला पत्रकार रत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल मी ग्राहक रक्षक समितीचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मोठ्या उत्साहात आणि अतिशय सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, याबद्दल धन्यवाद. आशाताई पाटील आणि डॉक्टर दिलीप पडळ यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीचा प्रथम वर्धापन दिन हा माननीय संस्थापक अध्यक्षा आशाताई पाटील व तसेच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटामध्ये हॉटेल सेलिब्रिटा येथे साजरा झालेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या जे समाजकार्यामध्ये ज्यांनी वाहून घेतलेले अशा काही लोकांसाठी पुरस्काराचं वितरण या निमित्ताने आम्ही केलेलं आहे आणि संस्थेतील जे काही पदाधिकारी आहेत यांनाही सन्मानित आज केलेलं आहे. तर 24 डिसेंबर हा जो राष्ट्रीय ग्राहक दिन आहे, हा एक योगायोग म्हणावा तर ग्राहक संघटनेचा वर्धापन दिन आणि राष्ट्रीय ग्राहक दिन ही जवळजवळ तारीख मिळती जुळती आहे आणि सर्व नागरिकांना आज मार्गदर्शन पण या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या सर्व मार्गदर्शनाखाली मला वाटतं पुढची येणाऱ्या काळामध्ये फसवणूक ही निश्चितच प्रमाणात कमी होईल लोकांची. आणि जर कोणाची फसवणूक होत असेल आणि जर काही अडचणी येत असतील तर ग्राहक रक्षक समितीच्या अध्यक्षा पाटील मॅडम तसेच आम्ही सर्व सहकारी आपणासाठी दिवस रात्र उपलब्ध आहोत. आपण आम्हाला कधीही कॉल करू शकतात आणि आपल्या शंकांचं निरसन करून आपल्याला योग्य तो न्याय मिळू.
रक्षण समिती यांच्या आज प्रथम वर्धापन दिन होता आणि त्या अनुषंगाने आज इथं महाराष्ट्र समाज गौरव पुरस्काराचेही वितरण सोहळा आम्ही आयोजित केलेला होता. आपल्या संघटनेच्या राष्ट्रीय संस्थापक अध्यक्षा माननीय आशाताई पाटील मॅडम यांच्या अथक प्रयत्नांनी एक वर्षातच या समितीने एक गरुड झेप घेतलेली आहे. फार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून खरं तर या समितीचं आमच्या सर्वांचं ध्येय एकच आहे की अत्याचार सहन केला नाही पाहिजे, अन्यायाला तुम्ही वाचा फोडा, तुम्ही अत्याचार सहन करू नका आणि सर्व जागरूक व्हा. कारण आपण ग्राहक जागरूक झालो तर आपली फसवणूक होणार नाहीये आणि हेच आमचं खरं ध्येय आहे. मी सर्वांना येणाऱ्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या समितीवर जे तुम्ही प्रेम केलं, आमच्या समितीला आशीर्वाद दिले, त्याबद्दल खरोखर सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आज आपल्या या कार्यक्रमाकरता फार महाराष्ट्रभरातून असंख्य पदाधिकारी इथे उपस्थित झाले आणि त्याचप्रमाणे तळागाळात काम करणारे, समाजाकरता काही देणं लागणारे, असे समाजाकरता काम करणारे बरेच लोक इथे हजर होते आणि त्यांचा आम्ही मान सन्मान इथं केला आणि त्यांना आम्ही महाराष्ट्र समाज गौरव पुरस्कार अर्पण करून त्यांचा सन्मान इथं केलेला आहे. तर मी प्रत्येक सर्व नागरिकांना हेच सांगतो की कधी अन्यायाला तुम्ही घाबरून जाऊ नका. काही तुमच्या समस्या असतील तर समिती आम्ही तुमच्याकडे.
आज ग्राहक रक्षा समितीकडून मला पुरस्कार मिळालेला आहे आणि आमच्या आशाताई ज्या आहेत, डॉक्टर आशाताई यांनी हा पुरस्कार त्यांच्या संघटनेतर्फे, संस्थेतर्फे मला प्रदान केलेला आहे. मी सौ शीतल विसावे, हिरकणी फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा. आज गेली अनेक वर्ष झाले गोविंदनगरमध्ये आणि नाशिकमध्ये माझं कार्य चालू आहे, आपण सगळे जाणतात. आणि ह्या कार्याच्या अनुषंगाने, माताजींच्या कार्याच्या अनुषंगाने, सहजयोगा मेडिटेशनच्या अनुषंगाने आणि संस्थांच्या मध्ये आपण जे महिला व बालकल्याणच्या अंतर्गत जे स्वयंरोजगाराची कामं करत आहोत, त्या अनुषंगाने ताईंनी माझा जो सन्मान केलेला आहे आणि त्यांच्या समितीतर्फे, त्यांच्या संस्थेतर्फे जो मला सन्मान दिलेला आहे, त्याबद्दल मी ताईंचे मनापासून आभार मानते. धन्यवाद ताई. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज आपण सन्मानित केलेलं आहे. प्रत्येक मैत्रीण ही वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात काम करते आहे आणि माझी बहीण जी आहे, माझी मैत्रीण आहे ही, आणि ही सुद्धा एक रणरागिणी आहे आणि आम्ही सगळ्या वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात काम करतो. मी आध्यात्मिक कार्यक्षेत्रात काम करते, ताई ग्राहक मंचात काम करतात आणि नाशिकमध्ये अशा रणरागिणी जिथे काम करतात तर नक्कीच नाशिक ही सिटी भयमुक्त होणार आहे आणि स्वयंरोजगाराने माझ्या महिला सुद्धा इथे उद्दीपित होऊन स्वावलंबी होणार आहेत. आणि सगळ्यांना मी आज आवाहन करेल आणि सगळ्यांना सांगेल की अशा सगळ्या जणी जर असतील तर एकत्रित या, म्हणजे आपल्याला एकत्र हो.
असंख्य पत्रकार बांधवांचाही मी आभार मानते की ज्यांनी आम्हाला न सांगताही कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि संपूर्ण येणारा जो ग्राहक दिन आहे तोही आनंदात आम्ही मोठ्या उत्साहानं नक्कीच ग्रामीण भागात जाऊन साजरा करणार आहोत. 2 दिवसात येणारा ग्राहक दिन आमचा आहे आणि संपूर्ण ग्राहक समिती संपूर्ण भारतभर विस्तार होणार आहे. आणि माझे जे सहकारी आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, हे सर्व माझे जे सभासद आहेत तेही आपल्या संघटनेत आतुरतेने, आत्मीयतेने काम करत असतात आणि म्हणूनच हे आज आम्ही इथवर पोहोचलेलो आहे. संघटनेचा उत्कर्ष आहे. छोट्याशा कालावधीत आमची ही गरुड झेपच म्हणायला पाहिजे संघटनेची. त्यात माझ्या सहकार्यांचा हात अनमोल आहे. छोटा छोटा पडद्यामागचाही पदाधिकारी माझा काम करून आज संस्थेचं नाव मोठं झालेलं आहे. सर्वांचं मी आभार मानते आणि परत एकदा ग्राहक राजा जागा हो, जागो ग्राहक जागो. आम्ही तुमच्या हक्काचे, अधिकाराचे संरक्षण संगोपन करण्यासाठी.